नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज आषाढी वारी, महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील सर्वात मोठा दिवस. या आषाढी वारीच्या महाराष्ट्र माझाच्या टीमकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन आजच्या उजनी अपडेटला सुरुवात करूया. दर्शको, आज बुधवार सतरा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी होती की काल दिवसभर उजनी धरण व परिसरात पावसाने विश्रांती दिलेली असली तरीही सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र समाधानकारक पाऊस झालेला आहे. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अकरा पॉईंट एक एम एम एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आजपर्यंत दोनशे एकाहत्तर पॉईंट दोन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. गेल्या पाठीमागील दोन तीन दिवसापासून दौंडमधून येणारी पाण्याची प्रचंड आवक आपण पाहिली होती. काल दिवसभरात या आवकमध्ये नऊ हजार पाचशे पाच क्युसेक एवढी घट झालेली असून आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आठ हजार पाचशे सोळा क्युसेक एवढी होती. या सततच्या होत असलेल्या आवकमुळे उजनी धरणातील पाण्याच्या पातळीत ही चांगली वाढ झालेली असून काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये तीन पॉईंट एकोणचाळीस टक्केची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के एवढी होती. उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा एक पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सीने वाढून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा सत्तेचाळीस पॉईंट शून्य चार टी एम सी एवढा झालेला होता. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाण्याची आवश्यकता आहे. दर्शको, आज आषाढी वारी आहे. आपले सर्व दर्शक तसेच सर्व भक्तिगण आज पंढरपूरमध्ये असतील. या आषाढी वारीच्या निमित्ताने आज एक दक्षता बाळगायची आहे. आपल्या सर्वांची माय माऊली आणि प्राणप्रिय असलेली चंद्रभागा हिला स्वच्छ ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News. Ramakrishna Hari.